नंदुरबार जिल्ह्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान सुरू. ग्रामपंचायतींच्या सक्षमीकरणावर भर. दीपक गोसावी. राज्याचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी ग्रामपंचायतींना अधिक सक्षम आणि स्वयंपूर्ण बनवण्याच्या उद्देशाने नंदुरबार जिल्ह्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान सुरू करण्यात आले आहे. सशक्त पंचायत समृद्ध महाराष्ट्र हे ध्येयवाक्य घेऊन सुरू झालेल्या या अभियानाचा कालावधी सप्टेंबर 17 ते 31 डिसेंबर 2025 असा निश्चित करण्यात आला आहे. या अभियानामुळे ग्रामीण भागातील विकासाला गती मिळणार असून गावांमध्ये सुशासन, आर्थिक स्वावलंबन आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याचे उद्दिष्ट आहे. आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते Taloda तालुक्यातील सोमावल बुद्रुक आणि राजविहीर या दोन ग्रामपंचायतींमध्ये या अभियानाचे उद्घाटन झाले. सकाळी 9 वाजता सोमावल येथे आणि त्यानंतर सकाळी 11 वाजता राजविहीर येथे उद्घाटन समारंभ पार पडला. यावेळी गट विकास अधिकारी राजू किरवे, सहाय्यक गट विकास अधिकारी काशीराम पवार, राजविहीरच्या सरपंच उषा वळवी, उपसरपंच प्रकाश पाडवी यांच्यासह माजी पंचायत समिती सभापती सतीश वळवी, आकाश वळवी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुजाता सबवे यांनी केले, तर आभार प्रदर्शन ग्रामविकास अधिकारी रत्नाकर शेंडे यांनी केले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानामुळे नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण विकासाला नवी दिशा मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे.
म्हणजे ग्रामपंचायत कशी असली पाहिजे, गाव कसं असलं पाहिजे, त्याचे निकष काय असतील, त्यांना बक्षीस कसं मिळेल, तर मी जास्त सांगणार नाही. त्यांनी मोठ्या प्रमाणात आपल्याला सर्व सांगितलंय, तरी देखील सांगतो. आता आजीने सांगितलं की मोजरी जा पोडी आहे, तर मोजरी जाऊ गरज ना ती एक बी कचरो पोळा नाही देतो. आपू चौठा मेरो सोडूक वेरी सोडूक बी कचरो पोळा नाही देतो. प्रत्येक आपण गाव बरे आम्ही देतो का फिकेवरी तो विषय आपण तो देतो तो प्रत्येक पोंगो जर त्या स्वच्छ किया डोरो काढी टाकी देऊ आपण. ठीक है, तो साफ की अभी ओहरात है तो डोरो वेणार है ने ओहरा तुम ओहरात ना रे तो डोरो रहेगा ना ना ओहरा तुम ओहरा थोडी डोरो रहे आखो रेटा आम्ही मोकली देऊ. ह्या अभियानाचा अर्थ असा आहे की ग्राम अतिशय जबाबदारीने आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचतील अशा पारदर्शकपणे त्या अंमलात आणल्या पाहिजे, हा त्या मागचा उद्देश आहे. गावातल्या विधवा माता असतील त्याचा लाभ प्रत्येकीला भेटला पाहिजे, पक्ष बिक्ष काही नाही, प्रत्येकीला भेटलं पाहिजे. मग वृद्ध असतील त्यांना भेटलं पाहिजे, आजी आजोबा असतील त्यांना भेटलं पाहिजे, अपंग असतील त्यांना भेटलं पाहिजे, जे काही शेतकरी कृषी विभागाची योजना आहे त्या भेटल्या पाहिजे, रोजगार हमीच्या योजना आहेत त्या भेटल्या पाहिजे, जे आधार कार्ड आहे प्रत्येक व्यक्तीला भेटलं पाहिजे. आणि त्या माध्यमातून गावातल्या जे काही ग्रामपंचायत लेवलला म्हणजे पंचायत राजमध्ये आपण ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ह्याच्या जे काही योजना असतील त्या गावात ग्रामपंचायत दिल्या जातात, त्या प्रभावीपणे राबवल्या गेल्या पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला त्याला हा त्या मागचा उद्देश आहे. त्यासाठी जास्त काही करायची गरज नाही. आपण तेच की आपलं घर स्वच्छ ठेवायचं, घराचा कचरा बाहेर फेकायचं नाही, आजूबाजूला स्वच्छ ठेवायची, दररोज आपल्या दुसऱ्याच्या अंगणात फेकायचं नाही, त्याने पण फेकायचं नाही. असं स्वच्छ ठेवलं तर गाव स्वच्छ होणार आहे, बरोबर आहे. अशा पद्धतीने आपण ते करायचंय. दुसरं की जे ग्रामपंचायत आहे, तर ग्रामपंचायतला सुशासन ज्याला म्हणतो आपण, गुड गव्हर्नन्स, तर त्याच्यामध्ये आता तुमचं गाव.